नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. त्याच्यात मित्रांनो, जो शेवंती उत्पादक शेतकरी आहे ते या फ्लावरिंग स्टेजमध्ये कळी अवस्थेमध्ये जो महत्त्वाचा मॅजिक स्प्रे आहे तो कोणतं देणं गरजेचं आहे त्याची छोट्याशा वेळामध्ये पाहूया. त्यासाठी निश्चितच आजच्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा आणि विशेष म्हणजे अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. आणि हा जो शेवंती उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची जी माहिती आहे निश्चितच जो मॅजिक स्प्रे आहे कोणता आहे तर निश्चितच या ठिकाणी वनिता ॲग्रो केमिकलचा जो मॅजिक स्प्रे आहे अर्थात या ठिकाणी पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट अर्थात पी एम एस आहे, त्यानंतर बिंज आहे आणि त्याच्यानंतर झेड एन बी आहे. त्याचं प्रमाण या पद्धतीमध्ये आहे मित्रांनो. तर निश्चितच झेड एन बी जे आहे या ठिकाणी दीड ग्राम प्रति लिटर या ठिकाणी झेड एन बी आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर पी एम एस चार ते पाच ग्राम प्रति लिटर आणि झेड एन बी अर्थात कॅल्शियम बोरॉन आहे तर या ठिकाणी दीड ग्राम. बिंज पुन्हा एकदा सांगतो, झेड एन बी दीड ग्राम, पी एम एस चार ते पाच ग्राम आणि बिंज अर्थात दोन ते तीन एम एल प्रति लिटर. आता यांचं जे कार्य आहे हे ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगतो. पी एम एस आहे पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट चार ते पाच ग्राम प्रति लिटर ते, तर पोटॅशियममुळं काडी तयार होणं, परिपक्वता येणं आणि चांगल्या पद्धतीमध्ये गड्डा आवळणं म्हणा किंवा फुल आवळलं पाहिजे, त्यासाठी पोटॅशची खूप गरज आहे. त्यामुळे या ठिकाणी पी एम एस टाकलं आहे. बिंजमध्ये जिब्रेलिक ॲसिड प्लस मायक्रोटन आहे. मायक्रोटन थोडेसे न्यूट्रिशन कमतरता भासू नये. त्यानंतर जिब्रेलिक ॲसिड असल्यामुळं फुलाची जी पाकळ्यांची लांबी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे आणि याला जोडण टोचन म्हणून या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन, कारण कॅल्शियममुळं शायनिंगचा कागी चांगली राहते आणि लांबीला सुद्धा बराचसा फरक पडतो, तर त्या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन. तर हे तीन जो न्यूट्रिशनचा जो स्प्रे आहे अर्थात आपण त्याला मॅजिक स्प्रे म्हणतोय, तर तो आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचा आहे. निश्चितच याचा फायदा आपल्याला हा शंभर टक्के होणार आहे. बीन्स, त्यानंतर पी एम एस आणि त्याच्यानंतर झेड बी हा स्प्रे या ठिकाणी शेवंती उत्पादक जे शेतकरी आहे त्यांनी आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये किंवा कळी धराची अवस्था असेल किंवा कळी उमलायची अवस्था असेल ह्या दोन्ही तिन्ही स्टेजमध्ये हा कंपल्सरी या ठिकाणी आपल्याला मॅजिक स्प्रे करून घ्यायचा आहे. जे शेवंती उत्पादक शेतकरी आहे त्यांनी शंभर टक्के हा करून घ्या आणि निश्चित याचा रिझल्ट आपल्याला बागेमध्ये आपल्याला बघायचा आहे, तर निश्चित त्या पद्धतीने करून घ्या. तर ही माहिती निश्चितच आवडली असेल लाईक करा, आवडली असेल निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, म्हणजे शेअर करा आणि अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.